हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण छान अशी तुरीच्या डाळीची खिचडी करणार आहे. त्याच्यासाठी मी इथे लसूण घेतलेला आहे, तुरीची डाळ आणि तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ दोन वाट्या तर तुरीची डाळ दीड वाटी घेतलेली आहे. कुकर ठेवला, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता, खूप छान टेस्ट येते. तर तेल थोडं जास्त घेतलेलं आहे मी. तेलाला छान तापू द्यायचं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरा आणि ठेचलेला लसूण घालायचा आहे. तर मी लसूण हा ज जाडसर ठेचून घेतलेला आहे. लसूण जरा जास्तच क्वांटिटीमध्ये घ्यायचा आहे, जेणेकरून खिचडी खूप जास्त टेस्टी होईल. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे ना तुम्ही एकदा नक्की करून बघा. थंडीच्या दिवसामध्ये अशी वाफाळलेली तुरीच्या डाळीची खिचडी खाण्यास एकदम भारी लागते, चविष्ट लागते. नंतर हळद घालून घ्यायची आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. जर तुम्हाला गॅ गॅसवरती पाणी नसेल टाकायचं कुकरमध्ये तर कुकर खाली उतरवून पाणी टाकून घ्यायचं. कधीकधी खूप जास्त आवाज येतो किंवा विस्तूसुद्धा होण्याची भीती असते त्याच्यामुळे. तर इथे मी पाणी टाकून घेत आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर खिचडी मोकळ हवी असेल तर थोडं पाणी कमी टाका आणि चिकट चिकट हवी असेल तर पाणी जास्त टाका. मीठ टाकून घेतलेले आहे चवीनुसार. पाण्याला अशी छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी येऊ दिल्याने एक वेगळ्याच प्रकारची चव येते आणि याला झाकून घ्यायचं आहे. जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत झाकून घ्यायचं आहे. तर बघा, इथे छान अशी उकळी आलेली आहे आणि अशा उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला ही डाळ आणि तांदूळ धुतलेले आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर तुरीची डाळ घेतलेली आहे मी. तुरीच्या डाळीची खिचडी खूप जास्त टेस्टी लागते खाण्यासाठी. तर इथे बघा, मी डाळ तांदूळ धुवून घेतलेला आहे, याच्यामध्ये टाकूनसुद्धा घेतलेला आहे, फिरवून घ्यायचा आहे. तर डाळ थोडी जास्तच घ्यायची आहे. जर तुम्ही तांदूळ तीन वाटी घेतली तर डाळ दोन वाटी घ्याल, जेणेकरून खिचडी ही खूप जास्त टेस्टी होते. तर याला आपण आता झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घेऊया. तीन शिट्ट्या काढल्यानंतर छान अशी आपली खिचडी शिजून येते. तर शिट्ट्या झाल्यानंतर आपण बघूया. बघा, इथे मी तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे आणि मला थोडं चिकट चिकट खिचडी हवी होती तर मी पाण्याची क्वांटिटी थोडी वाढवलेली आहे. आपली इथे छान अशी खिचडी ही रेडी झालेली आहे. जर वाफ वगैरे असेल तर अशी चम्मचने काढून घ्यायची आहे. तर आता बघा, वाफ निघालेली आहे आणि किती छान अशी खिचडी झालेली आहे. मस्त तुरीची डाळ टाकून एकदम थंडीच्या दिवसामध्ये अशी खिचडी तुम्ही करून बघा, वाफाळलेली छानपैकी.
खाण्यासाठी खूप जास्त टेस्टी लागते. याच्यासोबत तळलेल्या मिरच्या किंवा टमाट्याची चटणी खूप भारी लागते. तर बघा छान अशी खिचडीचा स्मेल खूप भारी येत आहे फ्रेंड्स. नक्की तुम्ही एकदा अशा प्रकारची खिचडी ट्राय करून बघा. तर फ्रेंड्स आपली खि खिचडी रेडी झालेली आहे आणि फिरवून घ्यायचं परत ना थोडंसं कुकरचं झाकण किंवा नॉर्मल प्लेट जरी याच्यावरती झाकून ठेवलं ना तर खिचडी ही छान वाफाळते आणि टेस्टसुद्धा भारी येते. तर इथे बघा, हा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share, subscribe, comment करायला विसरू नका. भेटूया परत, बाय.